ट्रेनमध्ये मुलीला अश्लील हावभाव करताना विकृत कॅमेऱ्यात कैद, उतरण्यापूर्वी फोटोही काढले, संतापजनक व्हिडिओ समोर आलेला आहे. झारखंडमधील एका ट्रेनमध्ये धक्कादायक घटनेने सोशल मीडियावर खळबळ उडाली आहे. एका विकृत व्यक्तीने ट्रेनमध्ये प्रवास करताना मुलीला अश्लील हावभाव केले आणि तिचे फोटोही काढले. ही संतापजनक घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून संबंधित व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या घटनेने समाजात संतापाची लाट उसळली आहे, तर पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. ही घटना शुक्रवारी 5 सप्टेंबर 2025मध्ये झारखंडमधली ट्रेनची आहे. या इंस्टाग्राम खात्यावरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीने सांगितले की, मुलीच्या समोर बसलेला हा विकृत व्यक्ती बराच वेळ तिला अश्लील हावभाव करत होता. मुलगी अस्वस्थ आणि लज्जित झाल्याने तिने चेहरा फिरवला, तरीही त्या व्यक्तीने आपले लज्जास्पद कृत्य सुरू ठेवले. मुलगी तिच्या वडिलांसोबत प्रवास करत होती, परंतु त्यांना या घटनेची जाणीव नव्हती. व्हिडिओ शूट करणाऱ्या व्यक्तीने असेही म्हटले की, जर मुलगी एकटी असती तर त्या व्यक्तीने आणखी काय केले असते याची कल्पनाही करावत नाही. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.